नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख नेते सुधीर मुनगंटीवार आहेत. ते मागल्या मंत्रिमंडळात सिनियर मोस्ट होते. पहिल्यांदा त्यांना नारायण राणे यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रिमंडळात घेतलं होतं. तेव्हापासून जेव्हा केव्हा भारतीय जनता पक्षाची सत्ता होती, सुधीर मुनगंटीवार हमखास मंत्रिमंडळात असायचे. पण यावेळी त्यांना वगळण्यात आलं. त्यांची संशयास्पद हिशेबी, तकलादू, उथळ राजकीय भूमिका, मला असं वाटते की जर ती मला माहिती आहे तर आपल्या राज्याच्या गृहमंत्र्याला आणि देशाच्या देखील पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना नक्कीच तोंडपाठ आहे. कारण याच मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात यावं किंवा त्यांना स्थान देऊ नये अशा अतिशय कडक सूचना त्या मोदी आणि शहा यांनी फडणवीसांना केल्या होत्या. त्यामुळे अखेरच्या क्षणी धडपड करूनही मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. स्वतः नितीन गडकरी यांनी देखील मोदी, शहा आणि नड्डांकडे शब्द टाकला, वजन खर्ची केलं, पण त्या साऱ्यांनी थेट गडकरींना देखील वाटण्याच्या अक्षता हातात दिल्या आणि यावेळी नव्या मंत्रिमंडळात मुनगंटीवार यांना स्थान मिळालं नाही. त्याची नेमकी कारणं मुनगंटीवार यांची वादग्रस्त राजकीय आणि आर्थिक भूमिका, एकंदरीतच त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचं काहीसं उथळ चंचल वागणं, या साऱ्यांवर मला नक्कीच खूप काही तुम्हाला टप्प्याटप्प्यानं सांगायचं आहे. वास्तविक सुधीर मुनगंटीवार हा माझा अतिशय आवडता नेता, डाऊन टू अर्थ, केव्हाही जा गप्पा मारेल, अगदी सामान्य माणूस जरी भेटायला गेला तरी त्याच्याशी मनमोकळेपणाने बोलेल. पण तेच केवळ त्या बुड्ढी के बाल पद्धतीनं गोड तेवढं बोलणं म्हणजे तोंडात चव उरत नाही आणि कुठलंही काम झालं असं भेटणाऱ्याला फारसं वाटत नाही. याच सुधीर मुनगंटीवार यांचा अलीकडला त्यांच्या चंद्रपूर जिल्ह्यातला अतिशय कट्टर आणि कडवा विरोधक म्हणजे आमदार बंटी भांगडिया. या आमदार बंटी भांगडियांनी भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठींकडे आणि फडणवीसांकडे या पद्धतीनं आग्रह धरला की भलेही मला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही तरीही चालेल, पण काहीही झालं तरी मुनगंटीवार यांना यापुढे मंत्रिमंडळात स्थान मिळता कामा नये. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा नव्या मंत्रिमंडळाची चर्चा सुरू होती, नेमकं कोणाला स्थान मिळणार आहे त्यावर वेगवेगळ्या बातम्या मीडियातून येत होत्या. त्यात अर्थातच मुनगंटीवारांचं नाव होतं, पण राज्यमंत्री म्हणून बंटी भांगडिया यांना स्थान मिळेल अशा देखील बातम्या वरचेवर दिसत होत्या, ऐकायला मिळत होत्या. पण ते घडलं नाही. म्हणजे ना भांगडियाला मंत्रिमंडळात स्थान मिळालं ना मुनगंटीवारांना. पण भांगडियांचे विशेषतः काही समर्थक मला असं वाटतं की तेच ही अफवा पसरावत अफवा पसरवत असतील की बंटी भांगडियामुळे किंवा बंटी भांगडिया यांच्या सांगण्यावरून मुनगंटीवारांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. या वाक्याला तसा अजिबात अर्थ नाही, कारण भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी तेही थेट मोदी, शहा आणि फडणवीस या पद्धतीच्या अतिशय ज्युनियर मोस्ट आमदाराचं सांगणं विचारात घेतील आणि मुनगंटीवारसारख्या सीझन्ड सिनियर मोस्ट आमदाराला, भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला मंत्रिमंडळातून वगळतील हे कधीही घडणं शक्य नाही आणि ते घडलं नाही. केवळ बंटी भांगडिया यांचं राजकीय महत्त्व वाढवण्यासाठी किंवा तुमची कशी जिरवली हे मुनगंटीवारांना खिजवण्यासाठी कदाचित त्यांच्या काही पाठीराख्यांनी ही अफवा नक्कीच पसरवलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आजपर्यंत सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वावर जिल्ह्यातल्या समस्त संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा, संघ स्वयंसेवकांचा विश्वास होता.
सुधीर यांच्या डॉक्टर वडिलांची एक मोठी देणगी चंद्रपूर जिल्ह्याला होती. चंद्रपूर जिल्ह्याची आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निस्वार्थपणे सच्चिदानंद मुनगंटीवार यांनी सेवा करून एक वेगळं नाव मिळवलं होतं. अर्थात त्याचा फार मोठा फायदा मुनगंटीवार यांना झाला. त्यांचं या जिल्ह्यावर विशेषतः राजकीयदृष्ट्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या वर्तुळात वर्चस्व होतं, महत्त्व होतं. पण अलीकडे त्यांचं हे अस्तित्व, महत्त्व धोक्यात आलं आहे. कारण सुधीर मुनगंटीवार यांच्या राजकीय कार्यप्रणालीला त्यांचेच कार्यकर्ते कंटाळले आहेत. म्हणून आता या जिल्ह्यामध्ये थेट त्या भारतीय जनता पक्षामध्ये दोन गट निर्माण झाले. एक अर्थातच सुधीर मुनगंटीवार यांचा, ज्यांच्या पाठीशी जिल्ह्यातले त्यांच्या समाजाव्यतिरिक्त इतर फारसे नेते कोणीही नाहीत, आणि दुसरा गट आहे आमदार बंटी भांगडिया यांचा. बंटी भांगडिया वास्तविक वयानं लहान, मोस्ट ज्युनियर, पण तरीही जिल्ह्यातले भले भले प्रभावी नेते या दिवसामध्ये बंटी भांगडियाच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. ही पुढल्या धोक्याची फार मोठी सूचना या मुनगंटीवारांना मी येथे देतो आहे. वास्तविक मुनगंटीवार हे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस दोन्ही लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठं नुकसान देऊन गेले, याचे अनेक पुरावे आहेत. म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये दिवंगत बाळू धानोरकर विरोधात उभ्या असलेल्या अतिशय प्रभावी अशा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पराभूत करण्यात असं म्हणतात की फार मोठी मदत मुनगंटीवार यांची झाली. त्यामुळे बाळू धानोरकर यांना ती निवडणूक सोपी गेली, ते निवडून आले. त्यानंतर दोन हजार चोवीसला थेट सुधीर मुनगंटीवार यांना पक्षश्रेष्ठींनी निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं.
पण अमुक एखाद्या तरुणीला जबरदस्तीनं जसं बोहल्यावर चढवल्या जातं, तिचं लक्ष आपल्या प्रियकराकडे असतं, तिला ज्याच्या संगतीनं बोहल्यावर चढायचं आहे त्याच्याशी लग्न करायचं नसतं, हुबेहूब तेच मुनगंटीवार यांचं झालं. त्यांना राज्याबाहेर जायचं नव्हतं, त्यांना अधूनमधून नाही म्हणायला मुख्यमंत्रीपदाची स्वप्न देखील पडायची, अर्थात त्यात वावगं असं काहीही नव्हतं. पण केवळ स्वप्न पडली म्हणून सारं काही होतं असं नसतं. त्यासाठी मोठा नेतृत्व, मोठा नेता होण्यासाठी आपल्या भूमिका फार व्यापक असाव्या लागतात. लोकांना संगतीनं घेऊन चालावं लागतं. केवळ गोड बोलून लोकांचं, कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं पोट भरत नसतं. नेमकं सुधीर मुनगंटीवार या बाबतीमध्ये मागे पडले आणि तरीही फडणवीसांनी त्यांचं नाव रेकमेंड केलं आणि पक्षश्रेष्ठींनी या दोन हजार चोवीसच्या लाटेमध्ये मुनगंटीवार यांना निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं. चंद्रपुरातली लोकसभा निवडणूक फार महत्त्वाची होती, कारण भाजपा विरोधात लाट देशभर पसरली होती. पण तेच मुनगंटीवार यांना लोकसभेच्या बोहल्यावर चढायचं नव्हतं. त्यांचं सारं काही लक्ष राज्यातल्या प्रेयसीकडे होतं, त्यावर त्यांची नजर होती, डोळा होता. त्यामुळे मुनगंटीवार हे आपणहून निवडणूक लढले आणि पराभूत झाले हे त्यांच्या प्रचार पद्धतीवरून जो तो सांगायला लागला, जो तो आजही सांगतो आहे. आणि नेमका त्याचाच फार मोठा राग विशेषतः थेट मोदी आणि शहा यांना आला. नाही म्हणाला त्यांनी मुनगंटीवार यांना विधानसभा लढवण्यासाठी नकार दिला नाही, संमती दिली, त्यांना उमेदवारी मिळाली. मुनगंटीवार निवडून आले, पण आता ते फक्त आमदार झाले, त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. त्यांची भाजपा अंतर्गत विश्वासार्हता बऱ्यापैकी ओसरली आहे, कमी झाली आहे. त्यावर त्यांनी सिरियसली विचार करण्याची फार मोठी गरज आहे. जर मुनगंटीवार यांनी जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या कामांच्या बाबतीमध्ये आपली भूमिका बदलली नाही, केवळ स्वतःच्या समाजासाठी आणि व्यक्तिगत श्रीमंतीसाठी जर त्यांनी सतत त्या राजकीय सत्तेचा उपयोग केला नाही, तर पुन्हा एकदा पूर्वीचे मुनगंटीवार लोकांच्या पसंतीला उतरतील आणि महाराष्ट्रात आपलं नेतृत्व गाजवून नक्की सोडतील. बघूया नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.